ठिकाणी आपले कपिल काकडे यांचा आज वाढदिवस आहे आणि आपल्या phaltan शहरातील सर्व भीमसैनिकांनी त्यांचा उत्साहाने वाढदिवस साजरा केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना आंबेडकर चौकामध्ये या युवकाचा एक चांगल्या प्रकारचा वाढदिवस सर्व भीमसैनिकांनी साजरा केलेला आहे. तथागत बुद्धांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी ऊर्जा दिली त्या ऊर्जेचं रूपांतर म्हणजे आजचा कार्यकर्ता. अनेक त्यांनी या वर्षीची जी बाबासाहेब आंबेडकरांची अत्यंत चांगली शानदार जयंती झाली, त्या जयंतीमध्ये अध्यक्ष सदस्य अत्यंत महत्त्वाचं त्यांनी काम केलं आणि त्याचबरोबर स्वास्थ्य संस्थेमध्ये ते अत्यंत महत्त्वाचं काम क्रियाशीलपणे करत आहेत. आमचे सहकारी मुकेश आयवळे या ठिकाणी, काकडे सर या ठिकाणी लॉ विभागाला असणारे काकडे सर आणि काकडे वकील आणि सचिन आयवळे आणि इतर सर्व मंगेश सावंत आणि सर्व सहकारी. कपिलच्या बाबतीमध्ये, काकडेंच्या बाबतीमध्ये एक असं म्हणावं लागेल की बाबासाहेबांनी ज्या प्रकारचा आदर्श कार्यकर्ता सांगितलेला आहे त्या प्रकारचं तुमच्याकडे किती पैसे आहेत किंवा नाहीत यापेक्षा तुम्ही किती महत्त्वाचा आदर्श काम करू शकताल आणि आपण जगत जगत इतरांना आधार, देशातल्या, राज्यातल्या आणि बहुजनांना आपण एक चांगल्या प्रकारचा आधार देणं आदर्शाचं काम बाबासाहेबांच्या रूपानं. पण एक आहे नक्की की बाबासाहेबांचे ग्रंथ आणि बाबासाहेबांचं काम खूप मोठं आहे. या कामाच्या वाटेसरमध्ये आपण काम करत असताना कपिल काकडेंना मनापासून मी शुभेच्छा देतो आणि सर्व भीमसैनिकांनी, सर्व मंगळवार पेठेतील आणि सर्व तालुक्यातील युवकांनी त्यांना संदेश शुभेच्छा दिल्या. त्यांचा वाढदिवस साजरा होताना त्यांना अनेक चांगल्या प्रकारचं आयुष्य लाभो आणि या ठिकाणी मी थांबतो. बाबासाहेब आंबेडकरांना, बुद्धांना अभिवादन करतो आणि थांबतो.
मोबाईल बिघडायचा.